यानंतर कल्पवृक्ष डेअरी फार्म कापेचे श्री भाऊसाहेब विठ्ठल ढेबे पाटील. खर तर यांच्याकडे आज जवळपास म्हणजे अतिशय मोठा मोठा शंभर टक्के म्हैशीचा गोठा आहे. जवळपास मला वाटतंय अडीचशे म्हैशी असतील त्यांच्याकडे. त्याचबरोबर शंभर रेड्या यांनी तयार केल्या. आणि विशेष बाब म्हणजे म्हैशीची पाण्यात पोहायची आवड लक्षात घेऊन यांनी स्पेशल म्हैशीसाठी एक स्विमिंग टँक तयार केलाय.
आतापर्यंत मला एकशे सतरा पुरस्कार मिळाले असतील. वारणा दूध उत्पादन संघाने मान्य श्री विनयजी कोरे साहेब सावकार यांनी माझ्या गोट्याची निवड केल्याबद्दल व पुरस्कार दिल्याबद्दल मी कल्पवृक्ष उद्योग समूहाच्या वतीनं जाहीर आभार मानतो.